तुमच्या गावामध्ये तुम्ही सगळ्यांनी पत्र लिहून सही करून हे आमच्या गावात राहत नाही पत्र देतात तुम्हाला तीन दिवसाच्या आत इथे राहायला जावा लागेल नसता तुमच्यावर आम्ही शिस्तभंगाची कारवाई एक वेतनवा तीन वर्षाची का रोखू नये अशी शोभत जाते जर त्यांनी ऐकलं नाही तर दुसरी इंटिमेशन जाते आणि तिसऱ्या वेळेला त्यांना नोकरीवर ना वर्षभराच्या आत काढण्यात येत तुम्हाला सांगतो मी येजीनगर पळत पळत येतील पण नोकरी नाही सोडणार <laughs> नोकरी भेटताना माणूस काय म्हणतो पाकिस्तानच्या बाउंड्रीवर साहेब पण नोकरी द्या नोकरी भेटली की असेच आहे सुट्ट्या काम नाही करायचं आपलं काम नाही करायचं गंभीर गोष्ट आहे तुमच्यावर आहे तुम्ही तुम मला प्रश्न विचार लागले ना मी तुम्हाला माझा माझं सांगितलं काय मी ठेवू लागलो आमसभेत ठेवू लागलो सगळं लाग करून गाव घेण्याचं काम आहे राईट टू एज्युकेशन याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाला जितके अधिकार नाहीये तितके अधिकार तुमच्या गावाला आहेत गावाला आहेत